नमस्कार भावांनो बहिणींनो, एका ताईची कमेंट आलती म्हणे सुरतला लय पाऊस आहे का, लय जणांच्या कमेंट आल्या सुरतचा पाऊस कसा आहे म्हणून. सुरतचा पाऊस भयान पाऊस सुरू आहे, लय कमेंट आलत्या काय म्हणतोय सुरतचा पाऊस काय नाही. तर तुम्हाला दाखवते आज सगळं पावसाचंच राहणार आहे. आणि आज काय मी जास्त हेडत राहणार नाही, आज तुम्हाला सगळं पावसाचं दाखवणार आहे मी. आता आता करते मी हेडो बंद आणि तुम्हाला पावसाचं दाखवते. आणि आमची छकू पण लय खुश झाली आज पावसामुळं. पाऊस पाहायला लागली, मजा आली का ग छकू? आज लय पाऊस सुरू आहे आमच्या इकडं. हा लय पाऊस चालू आहे. आता मी तुम्हाला दाखवते, असं वाटतंय आपल्या गल्लीत पाणी काय कसं पाणीच पाणी झालाय छकू. लागलं पाणी भरायला आता. आता सगळ्याच्या घरायला पाणी भैया, आता पाणी लय आलं, आता खालच्या घराच्या पाणी जाणार आहे भावांनो बहिणींनो. आणि त्यामुळंच आपण वरी राहतो, म्हणजे पावसाळ्यात सुरतला वरी राहिल्यालाच पुरतंय. लय तापी भरली तर सगळ्याच्या घरायनं पाणी सुरतंय लगे, असं लय पाणी शिरतंय. आणि आता फुल पाऊस सुरू आहे तर तुम्हाला फुल पावसाचं दाखवायला लागले. आज आम्हाला पाऊस बाहेर पण निघू देणार नाही आता घराच्या. आता सकाळचा पाऊस आहे, काय लवकर उघडणारच नाही आता लवकर छकू. असं वाटतंय मला. पाहते आता समोर जे पाणी आहे ना तिथं लय पाणी भरतंय आता तिथं. पाऊस लय येतो इकडं भया. छकू खूप पाऊस चालू आहे ग. हा आज काय मी भावांनो बहिणींनो एवढी हेडो मध्ये नाही, मी थोडीच तुम्हाला नमस्कार घातेले. आणि आज राहणारे पावसाचा हेडो. आज मला लय मजा आली भया पावसाची. आज मी लय खुश आहे, थंड वातावरण आहे. पहा इकडं कसा पाऊस सुरू आहे, खूप पाऊस चालू आहे. काय तिथून किती पाणी वाया लागलं इथून पण. आता आज आमच्या गल्लीत, या गल्लीत पाणी नक्की भरणार. वरती घर असलं तर काय टेन्शन नसतं.
त्या राईट साईडला पाणी भरतंय ना मग?
हा त्या साईडला लय पाणी भरतंय.
ते थोडं भरलंय पण.
सकाळ तुम्ही झोपेल होते तेव्हापासून पाऊस सुरू आहे. एन्जॉय करा भावांनो बहिणींनो मस्त पावसाचा. तुमच्या ताईनं पावसाचे भजे खाल्ले, सकाळी सकाळीच नाश्ता झाला दाजीचा. मग तुम्ही पण आता कसा पाऊस आहे तुमच्याकडे ते सांगा. आमच्याकडे फुल पाऊस सुरू आहे. एन्जॉय. <laughs> इकडं पण बघा कसा पाऊस सुरू आहे. ह्या साईडला तर लय पाऊस सुरू आहे.
मजा आ गई बारिश की मजा.
पाणी साचलंय त्याच्यात.
आता पाणी, हा पाणी साचलं आता. शकू इकडे ये का?
ते पण ते बुवा पाहिजे, बुवा पाहिजे.
हा ते पावसात चालला आता मस्त पाण्यात. मला पण खूप पाण्यात जाऊ वाटते, पण आपण सेफ्टी नसतं त्यामुळं. मी जाऊ बाया का पावसात वल्ली व्हायला?
नको.
पप्पा विचारू का?
नाही.
जाऊ का म्हणून? इकडं दाखव.
पहिला हेडो काढला मी तर आवाजच नव्हता येऊ लागला, तर माईक लावा लागला तुमच्या पाहिलं. म्हणजे काहून आज एवढा पाऊस सुरू येतो नाही, माईक लावत नसते मी, आज लावला या पावसामुळं. लय भारी वाटायला लागले भैया मला पावसानं, मी लय खुश आहे. पाय नाही पाऊस, लय पावसाचा वाट पाहायला लागायचा आहे मला, कधी येतोय पाऊस, कारण की लय सुरतला गरमी होती, लय गरमी होऊ लागली. आता पाय तिथं कोणाची चप्पल पण वाहून चालल्यात पावसानं. तरी गटर लाईनचं काम करेल बरं हे,
म्हणून तर जास्त साचलं नाही तर आपल्याला लय साचलं.
नाहीतर लय साचलं असतं. आणि आमची छकू दीदी पण पावसानं लय खुश झाली, म्हणती मम्मी मी लय खुश झाले. खरंच आज पाऊस पाहासारखाच आहे. सुरतचा पाऊस आहे ना भावांनो बहिणींनो, अशा धारा लागतात, गळगळत धारा लागतात पावसाच्या. भयान पाऊस येतोय सुरतला, भयान. हा आता पावसानं गाड्या चालू नाही होणार. इथून पण तसाच पाऊस सुरू आहे, इकडे लय पाऊस येतोय. हाव हाव खरंच डुबलंय. आणि तिथं पाय ना ते चपला वाहून चालल्या कोणाच्या. सुरतचा पाऊस लय भयान असतोय, भयान पाऊस, एकदम भयान. सुरतला लय टेन्शन असतंय. महाराष्ट्राचं पाणी येतंय, युपीचं येतंय, लांब लांबचं पाणी येतंय. मग तापी नदी भरली तर घरात पाणी घुसतंय डॅमचं पाणी सुटल्यावर, म्हणून असं टेन्शन असतंय सुरतला लय पाऊस येऊ नये म्हणून. सुरतलंच काय महाराष्ट्राचं पण पाणी येतंय तापीला. आणि माईक लावला त्याच्यामुळं म्हणलं आवाजच येईना, आज माहिती नाही तुम्हाला आवाज साफ येणार. भावांनो बहिणींनो तुम्हाला पाऊस दाखवते मी आता, 5 मिनिटं थांबते, किती पाणी भरतंय आपल्या गल्लीत म्हणून, आणि मग तुम्हाला दाखवते कसं भरतंय म्हणून. आता काम करेल आणि मग तुम्हाला नंतर दाखवते. त्या माणसाची गाडी कशी डुबली भैया त्या पावसात, पाय त्या पाण्यामुळं गाड्या बंद पडल्यात लोकांच्या, चालू आहे ना. हा अर्धी गाडी तर डुबली त्याची. तिथं लय पाणी साचतंय आमच्या इथं. आणि तिकडं साईडला पहा कशा गाई बसल्यात बिचाऱ्या पावसाच्या. आणि ते दोन हा इकडे पावले व्हायला लागले सगळे.
भावांनो बहिणींनो तुम्हाला मी म्हणले होते ना 5 मिनिटांनी दाखवते म्हणून. पहा आपल्या गल्लीत कसं पाणी भरलंय, फुल लय पाणी भरलंय. बघू ते कसला फोन भर.
मजा यायला लागली पण पावसाची. इकडं पण किती पाणी भरलंय, पाणीच पाणी भरलं इकडं. भावांनो बहिणींनो, पाणी पा कसं भरलंय आणि तुम्हाला कसं वाटतंय तर नक्की सांगा कमेंट मध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओ.